ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी अवघ्या मराठी मुलखासाठी सुवर्णाक्षरात कोरलेली तिथी. निस्तेज निर्बल लाचार झालेल्या मराठी मनगटात आणि हृदयात स्वत्व स्वाभिमानाचं स्फुल्लिंग जागृत करत हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज याच दिवशी सिंहासनाधीष्ट झाले. हिंदवी स्वराज्याची पताका त्रिभुवनात डौलानं फडकली. सुराज्य आलं, रयतेचं राज्य आलं. गोप्रतिपालक शिवरायांच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण झाली. प्रजेवर पुत्रवत प्रेम करत सर्वस्व अर्पून मातृभूमीचं माता भगिनींचं रक्षण करणाऱ्या राजाचा हा राज्याभिषेक. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा संक्षेप भूमंडळी. अवघ्या महाराष्ट्रात आपल्या या लाडक्या राजाच्या 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त नवचैतन्य पसरलं. हिंदवी स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड येथे छत्रपती शिवरायांच्या 350व्या राज्याभिषेक वर्ष सोहळ्यानिमित्त महाराष्ट्र शासनातर्फे दिमाखदार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या नेतृत्वात सांस्कृतिक कार्य विभागामार्फत दिनांक 1 ते 6 जून 2023 दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. हा संपूर्ण सोहळा दिमाखदार करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय रायगड, जिल्हा प्रशासन यंत्रणा रायगड, पोलीस प्रशासन, आरोग्य यंत्रणा, जिल्हा माहिती कार्यालय रायगड अशा संपूर्ण यंत्रणेनं केलेले अविश्रांत परिश्रम कारणीभूत आहेत. माननीय नामदार सुधीर मुनगंटीवारांनी संबंधित सर्व विभागाच्या बैठका घेऊन मार्गदर्शन केलं, उपयुक्त सूचना दिल्या, आढावा घेतला. महाराजांना जलाभिषेक करण्यासाठी महाराष्ट्रातून 1108 पवित्र ठिकाणाहून जल आणण्यात आलं. माननीय राज्यपाल रमेश बैस यांच्या शुभहस्ते जलपूजन करून 29 मे 2023 ला रायगडावर हे जल समारंभपूर्वक रवाना करण्यात आलं. महाराजांसाठी पालखी पाठवण्याची आपली परंपरा. या परंपरेनुसार महाराजांच्या चरणी सुधीर मुनगंटीवारांनी 56 किलो चांदीची पालखी अर्पण केली. दिनांक 31 मे 2023 रोजी रात्री ही पालखी रायगडावर पोचली.
महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत 350व्या शिवराज्याभिषेक वर्षाचा शुभारंभ दिनांक 1 जून रोजी गेटवे ऑफ इंडिया येथे जाणता राजा हे महानाट्य आणि ऐतिहासिक शस्त्रास्त्र पूजन व प्रदर्शनाच्या कार्यक्रमातून झाला. शिवरायांच्या आणि त्यांना जीवास जीव देणाऱ्या मावळ्यांच्या अतुलनीय पराक्रमाची साक्ष देणारी शिवकालीन शस्त्र पाहण्याची संधी या प्रदर्शनाच्या माध्यमातून दिनांक 1 ते 7 जून पर्यंत नागरिकांना मिळाली. जनसामान्यांना माहिती नसलेली अनेक शस्त्र इथं पाहायला मिळाली. अनेक विदेशी नागरिकांनी या प्रदर्शनास भेट दिली आणि शिवाजी महाराजांच्या पराक्रमासमोर निशब्द झाले.
I think it was really nice that we just came for an impromptu visit to see the Gateway of India, and we got really lucky to experience this kind of skill and this kind of event. So thank you for bringing these kind of events into the public eye.
जाणता राजा महानाट्यालाही हजारो प्रेक्षकांची उपस्थिती लाभली. 2 जून 2023 चा मुख्य कार्यक्रम उत्तमरित्या साजरा करण्यासाठी सगळेच उत्साहात कामाला लागले. कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व व्यवस्थेची पाहणी केली. 2 जून 2023 रायगड शिवप्रेमींच्या गर्दीनं फुलू लागला. महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक पर्वाच्या निमित्तानं रायगडाची माती कपाळी लावण्याचं, या सोहळ्याचे साक्षीदार होण्याचं भाग्य लाभावं हीच आस मनात घेऊन प्रचंड संख्येत शिवभक्त रायगडावर दाखल होत होते. प्रभात समयी माननीय राज ठाकरे यांच्या हस्ते नगारखान्यासमोर ध्वजारोहण करण्यात आलं. हिंदवी स्वराज्याची आन मान आणि शान असलेला भव्य भगवा ध्वज डौलानं फडकू लागला. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, उद्योग मंत्री आणि रायगडचे पालकमंत्री उदय सामंत, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, बंदरे आणि खनिकर्म मंत्री दादा भुसे, शिवरायांचे 13वे वंशज खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार सदाशिव लोखंडे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार भरत गोगावले आणि इतरही मान्यवर लोकप्रतिनिधी प्रामुख्याने उपस्थित होते.
सर्व मान्यवर रोपवेपासून पुढे रायगडावर चढून आले. पताका, तोरणं, भगवे ध्वज, रोषणाईनं रायगड सुशोभित करण्यात आला. स्वराज्याची राजधानी जणू 350 वर्षांनी पुनश्च तो दिव्य अनुभव घेण्यासाठी सज्ज झाली होती. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी शिवरायांची चांदीच्या धातूची मूर्ती या निमित्तानं अर्पण केली. महाराजांच्या या मूर्तीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उदयनराजे यांच्या शुभहस्ते महाराष्ट्रातून 1108 पवित्र स्थळाहून आणलेल्या पवित्र जलानं अभिषेक करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनीही महाराजांना जलाभिषेक करून वंदन केलं. शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याचे पौरोहित्य करणाऱ्या गागाभट्ट तसंच बाळभट्टांचे वंशज यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. महाराष्ट्र पोलिसांच्या वतीनं शिवरायांना मानवंदना देण्यात आली. ढोल ताशा पथकांनी विविध रचना सादर करत वातावरणाचा उत्साह वाढवला. शिवकालीन साहसी खेळांची नेत्रदीपक प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. अनेक शिवप्रेमी स्त्री पुरुषांची पारंपरिक शिवकालीन वेशभूषेतील रायगडावरील उपस्थिती शिवकाळाची साक्ष देत होती. शिवरायांच्या 350व्या राज्याभिषेक सोहळा समारोहाचं प्रास्ताविक आमदार भरत गोगावले यांनी केलं.
आजचा हा राज्याभिषेक सोहळा संपन्न होत असताना आज आपलं मंत्रिमंडळ, मंत्रिमंडळातले मंत्री, आमचे आमदार, खासदार हे सगळे आज उपस्थित आहेत. आम्ही भाग्यवंत आहोत की आमच्या या रायगडावरती आपल्या युती सरकारचं मंत्रिमंडळ त्यांच्या शुभ हस्ते हा 350वा राज्याभिषेक सोहळा संपन्न होतोय. आपण सर्व महाराष्ट्रातले शिवभक्त भाग्यवंत आहोत की आपण हा सोहळा पाहतोय.
महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्यमंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवारांनी या निमित्तानं आपले विचार व्यक्त केले.
मी सर्वप्रथम आपल्या सर्वांना हृदयापासून, मनापासून, अंतःकरणापासून राज्याभिषेक दिनाच्या शुभकामना देतो. हा आमच्यासाठी फक्त एक उत्सव नाही, समारोह नाही, कार्यक्रम नाही, हा आमच्यासाठी संकल्प आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा मनामनापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या व उपमुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वात आपण करतोय. खासदार श्रीकांत शिंदेजींनी छत्रपती शिवाजी महाराजांची चांदीच्या धातूची मूर्ती इथं दिली आणि मी सौभाग्यशाली आहे की ती मूर्ती ज्या पालखीमध्ये आपल्याला पूजेसाठी ठेवायची आहे, माझ्या आयुष्यातला हा आनंदाचा क्षण आहे की ती पालखी ही या ठिकाणी मला देण्याचं सौभाग्य प्राप्त झालं. एवढंच नव्हे तर ज्या गावातून मी येतो, छत्रपती शिवाजी महाराजांची विविध धनराशीतून तुगा करण्यात आली, सोन्याच्या होननी ही तुगा केली. मी भाग्यशाली आहे की त्या चंद्रपूरमध्येही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्पर्शाने पावन झालेले 3 सुवर्ण होन चंद्रपूरमध्ये आहे, जे आज अशोक सिंग ठाकूर यांनी इथं दर्शनासाठी आणले आहेत की जे होन ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्पर्श झाला ते होन इथं आहे. मी मान्य मुख्यमंत्री व मान्य उपमुख्यमंत्री महोदयांना विशेष धन्यवाद देतो की श्री भरतशेठ गोगावले, आमचे उदय सामंतजी जिल्हाधिकारी, जिल्हा प्रशासन, SP यांनी उत्तम तयारी केली.
त्यानंतर खासदार उदयनराजे भोसले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वेगवेगळ्या राज्य देशांमध्ये आपण गेलं तर काय पाहायला मिळतं तर लोक तिथले जे राजे होते ते स्वतःची मालमत्ता वाढवण्याकरता, स्वतःचं साम्राज्य वाढवण्याकरता ते लढले. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी या संपूर्ण अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. रयतेचा सहभाग कसा राज्यकारभारामध्ये झाला पाहिजे ही एक संकल्पना त्यांनी त्या काळात मांडली. आज सुद्धा तो जो ढाचा त्यावेळेस महाराजांनी जो रचला, जो निर्माण केला, त्याच्या त्याचाच आधार घेऊन आज आपला देश, अनेक जे लोकशाहीमध्ये वावरणारे देश आहेत ते वाटचाल करीतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार आहे सर्व धर्म समभावाचा, हा आपण जतन केला पाहिजे. ठिकठिकाणी आपण जर पाहिलं तर कारण नसताना जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न केला जातो आणि हे काय चांगलं चित्र आहे असं मला वाटत नाही. आणि त्यामुळंच जर आपल्याला ह्या देशाला एक चांगल्या प्रगतीच्या आणि वेगाने त्या मार्गावर न्यायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचाच विचार आपल्याला आचरणात आणावा लागेल.
शिवराज्याभिषेक दिन हा प्रत्येकासाठी अभिमानाचा, गौरवाचा क्षण आहे. त्या अनुषंगानं बोलताना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले,
सर्वप्रथम 350व्या राज्याभिषेक सोहळ्याचे मी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि खरं म्हणजे मी असं म्हणेन की आपण सगळ्यांनी मागच्या जन्मी कुठलं तरी पुण्य केलं होतं म्हणून 350व्या राज्याभिषेक सोहळ्याकरता रायगडावर उपस्थित राहण्याची संधी आपल्याला मिळाली. आणि म्हणून कवी भूषण यांनी वर्णन केलंय, तेजतम अंस पर कान जिमी कंस पर त्योंच मलिच बंस पर सेर शिवराज है, सेर शिवराज है. खऱ्या अर्थानं हे जे काही वर्णन आहे इतकं सुंदर आहे. महाराजांचं वर्णन या कवितेत करताना तो काय म्हणतो, जसं इंद्राने जंबासूर राक्षसाचा वध केला, जसं रावणाला प्रभू श्रीरामांनी नेस्तनाबूत केलं, जसं ढगांवर वादळाचं साम्राज्य असतं, जसं सहस्त्रबाहूला भगवान परशुरामानं मारलं, जसं सूर्य अंधकार संपवतो, जसं दुष्ट कंसाला भगवान श्रीकृष्णानं मांडलं, तशीच दहशत आमच्या शिवाजी राजांची मुघलावर होती आणि महाराजांच्या शौर्याने अवघे मुघल भयभीत झाले आणि महाराजांचं साम्राज्य आणि स्वराज्य या ठिकाणी स्थापन झालं.
भारताचे पंतप्रधान माननीय नामदार नरेंद्र मोदी यांनी शिवरायांच्या स्वप्नातील भारत आपण घडवूया असा संदेश देत स्वराज्य, स्वावलंबनाचा विश्वास लोकांच्या मनात आपल्या ऑनलाईन भाषणातून जागवला.
एक राजा के तौर पर लोक प्रशासन में सुधारों को लागू करके उन्होंने सुशासन का तरीका भी बताया. एक तरफ उन्होंने आक्रमणकारियों से अपने राज्य और संस्कृति की रक्षा की, तो दूसरी तरफ उन्होंने राष्ट्र निर्माण का व्यापक विजन भी सामने रखा. अपने विजन की वजह से ही वो इतिहास के दूसरे नायकों से एकदम अलग है. उन्होंने शासन का लोक कल्याणकारी चरित्र लोगों के सामने रखा और उन्हें आत्मसम्मान के साथ जीने का भरोसा दिया. इसके साथ ही छत्रपति शिवाजी महाराज ने स्वराज, धर्म, संस्कृति और धरोहरों को ठेस पहुंचाने की कोशिश करने वालों को भी संकेत दिया. इससे जन जन में दृढ़ विश्वास पैदा हुआ.
आत्मनिर्भरता की भावना का संचार हुआ और राष्ट्र का सम्मान बढ़ा।
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाला मानवंदना दिली. या प्रसंगी उपस्थित शिवभक्तांशी संवाद साधला.
राज्यामध्ये सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याची संधी आम्हाला प्राप्त झाली. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वादच आणि त्यांची प्रेरणा आपल्या पाठीशी आहे म्हणून. आणि म्हणून स्वातंत्र्य केवळ भूमीचं नसतं तर ते माणसाचंही असतं याची ती जाणीव होती. आणि या स्वातंत्र्याचा जय जयकार करण्याची संधी आपल्याला मिळाली आहे. आपण सगळेच जण आज भाग्यवान आहोत. आपल्याला छत्रपतींच्या कल्पनेतलं सुराज्य आणायचं आहे, त्यासाठी आपण सगळेजण सर्वतोपरी प्रयत्न करतोय. शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी आणि नवराष्ट्र उभारणारे होते, पण याच कारणामुळे ते शतकानुशतके गौरवले जात नाही, तर ते गौरवले जातात त्यांच्या राज्य करण्याच्या कार्यपद्धतीमुळे. त्यांचं राज्य जनतेच्या कल्याणाचं होतं. ते म्हणायचे, रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये, असं त्यांचा राज्यकारभार होता. आणि म्हणून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची एकही संधी आपण दवडता कामा नये, त्यासाठीच आजचा हा आपला प्रयत्न आहे.
तदनंतर ढोलताशा पथकाच्या गजरात मान्यवर रायगडावरून रवाना झाले. शिवकालीन साहसी मर्दानी खेळांच्या प्रात्यक्षिकांचं अवलोकन करून त्यांनी रायगडावरून प्रस्थान केलं. दिवसभर रायगडावर शिवभक्तांचा अखंड ओघ होता. केवळ 2 जूनलाच नव्हे तर 6 जून पर्यंत प्रतिदिनी मोठ्या संख्येनं लोक रायगडाला भेट देत होते. संपूर्ण कार्यक्रमाच्या चोख बंदोबस्ताची जबाबदारी जवळजवळ 4000 पोलीस कर्मचाऱ्यांनी समर्थपणे सांभाळली. सोहळा निर्विघ्नपणे पार पडला. या सोहळ्यासाठी रायगडावर येणारे मान्यवर, प्रत्येक शिवप्रेमी, माध्यम प्रतिनिधी, अबालवृद्ध अशा प्रत्येकासाठीच उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. त्यात प्रामुख्यानं ठराविक अंतरावर पाणी आणि विजेची सोय, तात्पुरती प्रसाधनगृह, तात्काळ वैद्यकीय मदतीची व्यवस्था उपलब्ध होती. पायवाटेनं येणाऱ्यांची अडचण ओळखून तिथे दिव्यांची सोय करण्यात आली. गडावर तात्पुरती इंटरनेट व्यवस्था देखील उपलब्ध करून देण्यात आली. पांथस्थांच्या विसाव्यासाठी ठराविक अंतरावर तंबू बांधण्यात आले होते. रोपवे सुविधेमुळे गडावर पोहोचणं सहज शक्य झालं. अशा सोयीसुविधांमुळे शिवभक्तांना राज्याभिषेक सोहळ्याचा आनंद घेता आला.
दिनांक 1 जून ते 6 जून साजरा झालेल्या या भव्य दिव्य समारोहाचा सांगता समारंभ 6 जून रोजी छत्रपती संभाजीराजे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला. त्यांच्या हस्ते 350 सुवर्ण होनांचा अभिषेक मूर्तीला करण्यात आला. संपूर्ण आठवडाभर सुरू असलेल्या या कार्यक्रमातून अवघा महाराष्ट्र पुनश्च एकदा छत्रपती शिवरायांचं स्मरण करत सुराज्य निर्मितीसाठी सज्ज झाला. हा जागर आहे शिवाजी राजांच्या न्यायप्रिय, धर्मनिष्ठ, निपक्षपाती स्वराज्याचा, लोकाभिमुख रयतेच्या राज्याचा. हा जागर आहे निर्भीडतेनं राष्ट्ररक्षणाचा वसा जोपासण्याचा. अशा या स्वयंभू छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वाला त्रिवार वंदन. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी.
In association with.
आता येईल जेवणामध्ये खरी लज्जत राजेश मसाल्यासोबत. प्रस्तुत करता नीट 2023 मध्ये महाब्रँड IIB चा महानिकाल. 720 पैकी 705 गुण घेणारे 3 विद्यार्थी.
टायर्ड हूँ न रिटायर्ड, मैं तो फायर हूँ. पवारांकडनं अटलजींच्या वाक्याचा उल्लेख. निवृत्तीच्या टीकेनंतर अजित पवारांना उत्तर. पक्षफुटीचा अंदाज बांधू शकलो नाही हा माझा दोष, शरद पवारांची खंत.